नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज आपण बघणार आहोत गावरान टोमॅटोची चटणी. जे छोट्या साईजचे असतात असे चेरी टोमॅटोची चटणी आपण बघणार आहोत. आमच्या घराशेजारीच चेरी टोमॅटोचं झाड आलेलं आहे. तिथून फ्रेश असे आम्ही टोमॅटो तोडून आणले आणि त्याची चटणी घरी बनवलेली आहे. काहीतरी वेगळीच मज्जा असते स्वतः कष्ट करून शेतातून किंवा आपण लावलेल्या झाडातून असे काही फळ येऊन आपण त्याचं बनवणं आणि त्याची चवच वेगळी असते.
माझ्या आईने हे टोमॅटो इथून काढलेले आहेत आणि तुमच्या इथं या टोमॅटोला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम ताजे बटाटे आहेत हे.
टमाटे रे.
टमाटे.
या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि वरचं असं देठ काढून घ्यायचं आहे. इथे टाक. सगळ्यात आधी आपण घेणार आहोत लसणाच्या पाकळ्या. त्या व्यवस्थित बारीक करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत लाल तिखट. चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचे आहे. आणि नंतर हे फ्रेश टोमॅटो आपण याच्यात घालणार आहोत. जाड बारीकच आपल्याला करायचं आहे. तोंडाला पाणी आणणारी अतिशय चविष्ट अशी गावरान टमाटरची चटणी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. सगळ्यात लास्टला मीठ घालायचे आहे. या पद्धतीने आपली डिश तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत देखील खाऊ शकतात, तोंड लावून म्हणून देखील खाऊ शकतात. तर आपली आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.